नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे माल लागलेले आहे इथे. या एका जागेवरती 5-6 फळांची धारणा झालेली आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या फांद्यांना वेगवेगळ्या पद्धतीने 3-3 4-4 फळं एकाच जागेवरती आलेले. अशा प्रकारे छोटे कळ्या पण लागलेल्या याला. आणि मी थोडं झाडाचं मधी घेऊन जातो. जसं इथे बघाल तुम्ही 2 फळं समोर, असं याच्यातून बघणार तर भरपूर फळं आहे. एका झाडाला जवळपास 50 ते 60 फळांची धारणा झाली. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का इतके फळं, इतका माल या सीताफळाच्या झाडांना लागत नाही, पण असं नाही आहे मित्रांनो. तुम्हाला सुरुवातीला माल दिसत नाही आहे, पण नंतर इतका माल दिसतो तर तुम्ही म्हणता म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त माल त्याला लागलेला असतो. तर हे अशा पद्धतीने तुम्ही वरती या झूम करून सुद्धा बघू शकता किती माल लागलेला आहे या झाडांना. आपण चला आणखीन एक दुसऱ्या झाडावरती जाऊ, जेणेकरून तुम्हाला सविस्तर आणखीन कळून येईल. हे अशा पद्धतीने सीताफळं लागलेले याला एका ब्रँचेसला 5-5 6-6 फळं आहे. तर मी तुम्हाला 3-4 झाडांचा इथे डेमो दाखवला आहे, तर तुम्ही मध्ये बघू शकता अशी फळं लागलेले आहेत. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जर आवडला तर नक्कीच शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल, मोटिवेट होतील झाडं लावायची का नाही क्रस्टर्ड ॲपलची. हा आपला बाग. Bye bye.